CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. राळेगाव तालुक्यात अनेक गावांचा संपर्क तुटला. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झाले. शासनाने पंचनामे करून त्वरित मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे राळेगाव तालुक्यात अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर येऊन जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक ठिकाणी रस्ते पुरामुळे बंद झाले आहेत. या पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे काही शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून पाण्याचा लोंढा वाहून गेल्याचं समोर येत आहे. मंगळवारी रात्रीपासून तालुक्यात पडलेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून गेले. यामुळे महाभयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. या पूर परिस्थितीमुळे परिसरातील शेकडो एकर शेत जमीन पाण्याखाली येऊन शेतकऱ्यांचे माल, तूर, सोयाबीन, कपाशी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संततधार पावसामुळे राळेगाव तालुक्यातील मेगापूर वार्हा रोडवरील केनाडी नाल्याला आलेल्या पुरामुळे शेकडो एकर शेती जमीन पाण्याखाली गेली व पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचप्रमाणे राळेगाव तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला. राळेगाव ते धानोरा वडकी रोडवरील वनोजा येथील पुलामुळे अनेकांना त्रास सहन करावा लागतो. विद्यार्थ्यांना राळेगाव येथे शिकायला जाण्यासाठी अडथळा निर्माण झाला व सामान्य जनतेला राळेगावला जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. या जोरदार पावसामुळे अनेक लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. तरी शासनाने राळेगाव तालुक्यातील पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा, अशी मागणी अनेकांनी केली आहे. CT India News साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.